आणि औरंगजेबाचा मुद्दा काढायचा. औरंगजेबाचा ची स्तुती सुमन गाणारा महाराष्ट्रात पैदा झालेला नाही. हिंदू असो अथवा मुसलमान, तो औरंगजेबाची स्तुती सुमन गाऊ शकत नाही. मग माझा प्रश्न आहे, तो कोरटकर आमच्या शिवाजी महाराजांना शिव्या देतो, तो सोलापूरकर आमच्या शिवाजी महाराजांच्या हुशारीचं, कर्तृत्वाचं, सगळ्याचा अपमान करतो, त्यांची मूर्ती लहान करण्याचा प्रयत्न करतो, त्याला तुम्ही पोलीस संरक्षणात फिरवता? आजपर्यंत कोरटकरला का अटक केली नाही? शिवाजी महाराजांचा उघडपणाने अपमान करणारा कोरटकर सोलापूरकर या सरकारचा नातेवाईक आहे का? आम्हाला समजत नाही की तुम्ही औरंगजेबाचा विषय काढावा म्हणून कोणाला तरी सुपारी देता आणि महाराष्ट्राचं वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न करता का? तर तुम्हाला कोकाटे आणि मुंडे अंगावर येताना दिसत आहेत. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर अस्वस्थ झालेलं सरकार आणि मुंडेंच्या बाबतीत हे घडणार, त्याच्यासाठी तुम्ही औरंगजेबाचा उपयोग करता, कोणाकडनं तरी करून घेता आणि औरंगजेबाच्या मागे लपण्याचा प्रयत्न करता. एवढं घाबरलेलं हे सरकार आहे. परत एकदा सांगतो, हिंदू असो अथवा मुसलमान, औरंगजेबाची स्तुती समजून गाणारा कोणीही या महाराष्ट्रात नाही. हिंमत असेल तर कोरटकरचं संरक्षण काढा आणि कोरटकरला सोडून द्या. बघा आम्ही काय करतो कोरटकरचं ते.